To Prague. आज आम्ही आलो आहोत प्रागला. प्राग हे झेक रिपब्लिक या देशाची राजधानी आहे आणि मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये अ, इथले फेमस टुरिस्ट अट्रॅक्शन, इथलं ट्रान्सपोर्टेशन, इथली करन्सी या सगळ्या गोष्टीबद्दल सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि खूप मजा येईल तुम्हाला. सध्या आम्ही आहोत ओल्ड टाउनमध्ये प्रागच्या. तर तुम्ही कधीही प्रागला जर आला तर फर्स्ट साईट सीइंग ही ओल्ड टाउन पासून सुरुवात करा. इथे नियर बायच भरपूर टुरिस्ट लोकेशन आहे. तर सर्वात पहिले सांगते, तर माझ्या राईट हँड साईडला आहे Astronomical Clock. मी तुम्हाला तिथे घेऊन जाते, बघूया आपण. ही आहे फेमस प्रागची Astronomical Clock. आठशे वर्ष जुनी आहे, पण आणखी स्टील वर्किंग आहे. याला असं बोलतात की ही अ, युरोपमधली सर्वात ओल्डेस्ट वर्किंग क्लॉक आहे. तुम्ही विचार करा ना, आठशे वर्ष आधी ती इन्स्टॉल केली आणि ती आणखी चालू आहे. आणि यामध्ये ते मूनची, सनची आणि आणखी खूप साऱ्या ॲस्ट्रॉनॉमिकल डिटेल ही वॉच शो करते. आणि हनस म्हणून एक आहेत, त्यांनी ही बनवलेली आहे. आणि असं बोलतात अ, ही क्लॉक बनवल्यानंतर ते ब्लाइंड झाले आणि नंतर त्यांनी अशा क्लॉक बनवू शकले नाही. बट हा बघायला खूप छान आहे आणि प्रत्येक एक तासाला इथे एक शो असतो वॉचच्या वरच्या साईडला तुम्हाला दिसत असेल. मी तुम्हाला तो व्हिडिओ ऍड करते दाखवायला. आणि बट खरं तर एवढं काही विशेष नाहीये, बट खूप गर्दी होती तुम्हाला तो शो बघण्यासाठी. आणि सकाळी नऊ वाजल्यापासून तर रात्री अकरा वाजेपर्यंत प्रत्येक आवरला हा शो इथे चालू असतो.
제자야 나? 실제로 저렇게 생겼어?
तुम्ही माझ्या मागे जी बघताय ना, ती हिपहॉप ट्रेन आहे. ही प्रागचे सर्व टुरिस्ट लोकेशन कव्हर करते वन आवर मध्ये. खूप छान आहे आणि तुम्हाला असं वाटतंय की आपण पण जुन्या काळात गेलोय असा मला फील येतोय. ओल्ड टाउनच्या साईडला आहे हे पावडर टॉवर. पावडर टॉवरचा आधी जो उपयोग होता ना, तो आपले जे बुलेट असतात ना, त्याचे जे दारुगोळा वगैरे असतं ना, ते साठवायसाठी व्हायचा. पण आता त्याचा प्युअर उपयोग हा फक्त व्ह्युइंग पॉईंटसाठीच आहे, बाकी काही नाही. बट खूप सुंदर व्ह्यू दिसतो. वरतू गे वरती तुम्ही जाऊ शकता आणि वरती गेला ना पूर्ण सिटीचा व्ह्यू दिसतो.
Prague हे खूप जास्त कनेक्टेड आहे ट्रॅम्प आणि बसनी. जर तुम्ही इथं वन डे साठी येत असेल तर वन डेची पास घेऊ शकता किंवा दोन दिवसाची पास मिळते तुम्हाला प्रागची. आणि फक्त एक लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही पास घेणार, फर्स्ट टाइम जेव्हा चढताय तेव्हा तुम्हाला तिकीट व्हॅलिडेट करायला लागेल, नाहीतर तुम्हाला खूप जास्त फाईन लागू शकतो. आणि इथल्या प्रा- इथल्या ज्या ट्रॅम्प आहेत ना त्या खूप अस्थेटिक आहे, तर छान वाईब देतात. माझ्या मागे तुम्ही जे बघताय ना ते फ्रान्स काफ्का यांचा स्टॅच्यू आहे आणि हा प्रागच्या थिंग्स टू do लिस्टमध्ये जस्ट ॲड झाला आहे. आणि तुम्ही बघू शकता की हा पूर्ण थ्री सिक्स्टी डिग्री यांचं हेड आहे ना ते रोटेट होतं आणि बघायला खूप सुंदर वाटतं. प्रत्येक तासाच्या पहिल्या पंधरा मिनिटाला हे रोटेट होतं आणि मी तुम्हाला तो व्हिडिओ दाखवणारच आहे. आणि हे पूर्ण स्टीलचं बनलेलं आहे, तर बघूया आपण. आणि आता आम्ही आलो आहोत वर्ल्ड लार्जेस्ट कॅसल कॉम्प्लेक्सला आणि हे प्रागचं सर्वात मोठं कॅसल कॉम्प्लेक्स आहे. इव्हन असं बोलतात की गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये पण याचं नाव आहे. आणि इथं आणखीही इथले जे प्रेसिडेंट आहेत अ, झेक रिपब्लिकचे, ते इथे राहतात. इथं त्यांचं ऑफिस आहे म्हणजे. आणि तुम्हाला जर तो वरती फ्लॅग दिसत असेल ना कॉर्नरला, तर त्या फ्लॅगचा असं आहे की जर फ्लॅग वरती आहे म्हणजे इथले जे प्रेसिडेंट आहेत ते ह्या देशातच आहे, आणि जर फ्लॅग खाली घेतलेला असेल तर याचा अर्थ आहे इथले जे प्रेसिडेंट आहे ना ते सध्या आउट ऑफ झेक रिपब्लिक आहेत असं म्हणून. आता आम्ही आलो आहोत सेंट वायटस कॅथेड्रलला आणि हे ह्या राज्यातील अ, किंवा ह्या देशातील सर्वात मोठं कॅथेड्रल मानलं जातं आणि हे गोथिक आर्किटेक्चरनी बनलेलं आहे.
Supposed to be depicting Judgment Day, so they have Mary on the side guiding people uh, into heaven. And
Welcome to the Golden Lane of Prague. ही आहे गोल्डन लेन प्रागची. आणि इथे जर तुम्ही बघू शकता ना माझ्या साईडला हे जे सगळे छोटे छोटे क्यूट प्रिंटेड असे जे घर आहेत ना, हे सगळे राजाचे जे जवळचे जे सेवेकरी होते ना त्यांना राहण्यासाठी होते. आणि तुम्ही जर घराच्या आतमध्ये, मी तुम्हाला व्हिडिओ दाखवेल, त्यात त्यांनी हे पण दिलंय की तिथले किचन आधीचे कसे होते. इव्हन त्यांनी जेल पण दाखवले, आधीचे लोकांचं जेल कसं होतं. आणि ही सगळी सातशे आठशे वर्षाची आधीची वास्तू आहे आणि त्यांनी एवढी छान अ, रित्या त्यांनी प्रिझर्व केली आहे ना, खरंच खूप सुंदर. आणि आणखी एक म्हणजे की आधी राजांना असायचं ना की त्याच्या जर कॅसलवर जर बॉम्बिंग वगैरे झाली तर तो इथे येऊन पण राहू शकत होता. त्यामुळे त्यांनी ते एकदम छानरित्या मेंटेन केली आहे.
आणि गोल्डन लेनच्या साईडला आहे हे प्रागचं पॅनोरॅमिक व्ह्यू पॉईंट. आणि खरंच तुम्ही इथून पूर्ण प्राग शहराचा व्ह्यू बघू शकता, खूप सुंदर आहे. ही आहे जॉन लेनन वॉल. ही भिंत तुम्ही आता बघू शकता, याच्यावर जॉन लेनन यांचं चित्र आहे. बट एकेकाळी हीच भिंत ही सरकार विरोधक आंदोलनाचं प्रतीक मानलं जायचं. तेव्हा लोक इथे यायचे, त्यांचे भावना व्यक्त करायचे, त्यांचे संदेश सोडायचे. बट आता हे एक शांततेचं, प्रेमाचं प्रतीक मानलं जातं.
आता आम्ही आलो आहोत चार्ल्स ब्रिजमध्ये आणि चार्ल्स ब्रिज खूप जास्त फेमस आहे. इथं खूप जास्त म्युझिक, आर्टिशियन आणि फेलो टुरिस्ट असतात. आणि हा जो ब्रिज आहे ना, तो चौदाव्या शतकात बांधला गेलेला ब्रिज आहे, पूर्ण दगडाचा. आणि इथे तुम्ही जर साईडला बघू शकता तर अप्रॉक्स पंच्याहत्तर स्टॅच्यू आहेत. आणि असं बोलतात हे जे स्टॅच्यू आहेत ना, हे त्यांचे संत महंत ज्यांचे आहेत ना त्यांच्यासाठी बांधलेले किंवा त्यांचे आहेत. त्यांचं प्रत्येकाचं इम्पॉर्टन्स आहे त्यांचं. आणि हा ब्रिजच्या खाली जी तुम्हाला दिसते ना, ती वल्टावा रिव्हर आहे. ह्या रिव्हरवरतीच पूर्ण प्राग शहर वसलेलं आहे. हा ब्रिज प्रागमधील ओल्ड टाउन आणि न्यू टाउन असं म्हणून जो एरिया आहे ना, ह्या दोन्ही एरियाला हा कनेक्ट करतो. तर असं आहे की जर तुम्ही प्रागमध्ये आला तर फॉर शुअर तुम्ही हा ब्रिज क्रॉस करणारच आहात असं. आणि आणखी एक इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे जर तुम्ही रॉकस्टार मूवी बघितला असेल बॉलिवूडचा, तर त्याचा भरपूर पार्ट आणि खूप सारे सॉन्ग ह्या ब्रिजवर शूट झालेले आहेत. तर तुम्ही आमच्या व्हिडिओ नंतर तो जाऊन व्हिडिओ बघू शकता त्यांच्या गाण्यांचा आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगू शकता की तुम्हाला सेम तो स्पॉट दिसला का म्हणून. माझ्या मागं बँक आहे म्हणून मला आठवलं करन्सी बद्दल सांगायचं. अ, प्राग जरी अ, युरोपमध्ये येत असेल तरी प्रागची करन्सी ही युरो नाहीये, प्रागची करन्सी एक क्रोनल आहे, अ, झेक क्रोनल म्हणून. तर येस, पण जर तुम्ही इंडियामधून प्रागला येत असेल ना तर direct I N R convert होत नाही, तर तुम्हाला युरोमधून झेक क्रोनलमध्ये कन्वर्ट करायला लागतं. आणि आणखी एक जस्ट एक्स्ट्रा टिप म्हणून सांगते की तुम्ही जर इथे एक्सचेंज ऑफिसला जात असेल ना तर दोन तीन ठिकाणी आधी चेक करा. भरपूर लोक टुरिस्ट बघून तुम्हाला स्कॅम करू शकतात आणि एटीएम मध्ये पण भरपूर हिडन फीस लागतात. सो येस, चॉईस व्यवस्थित करा जिथे तुम्ही एक्सचेंज ऑफिसला जात आहात. आमचा लास्ट व्ह्यूइंग पॉईंट आणि खूप मजा आली आज. पूर्ण दिवस आम्ही प्रागमध्ये एन्जॉय केला. आणि जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब. आणि आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा की तुम्हाला व्हिडिओ आवडत आहेत का आणि तुम्हाला नेक्स्ट कोणतं डेस्टिनेशन आमच्याकडून बघायला आवडेल. Thank you.